श्री क्षेत्र औंढा नागनाथ इथले शिवमंदिर बारा ज्योतिर्लिंगांपैकी आठवं ज्योतिर्लिंग आहे आणि महाशिवरात्री निमित्त या मंदिरात भाविकांनी भरपूर गर्दी केली आहे. शासकीय महापूजेनंतर रात्री दोन वाजल्यापासून मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं असून हर हर महादेवच्या गजराने संपूर्ण औंढा नगरी दुमदुमून गेली आहे. याच पूजेची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी. महाशिवरात्रीच्या निमित्त औंढा नागनाथच्या या आठव्या ज्योतिर्लिंगाचं दर्शन खास तुमच्यासाठी. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक असलेलं आठवं ज्योतिर्लिंग म्हणजे श्री क्षेत्र हिंगोली जिल्ह्यातील औंढा नागनाथ. पाच हजार वर्षांपूर्वीचं हे मंदिर असल्याचं सांगितलं जातं आणि हे मंदिर संपूर्ण काळ्या पाषाणात बनवण्यात आलेलं आहे. मंदिराच्या भिंतींवर हत्ती, घोडे, देवी देवता यांच्या प्रतिकात्मक मूर्ती कोरलेल्या आहेत. अत्यंत सुंदर कोरीव काम या मंदिरावर करण्यात आलेलं आहे. मंदिरात प्रवेश करण्यासाठी तीन मुख्य प्रवेशद्वार आहेत. या मंदिरामध्ये असणारी महादेवांची पिंड ही भगवान श्रीहरी विष्णू आणि महादेव यांचं प्रतीक असल्याचं मानलं जातं. aundha nagnath येथील नागनाथाला म्हणूनच हरिहर या नावानेही ओळखलं जातं. त्यामुळेच तर या पिंडीला दुर्वा, फुलं, बेल, नारळ हे सगळं वाहिलं जातं. aundha nagnath येथे प्रभू शंकरांचे दर्शन घेतल्याने येणाऱ्या भाविकांच्या मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे aundha nagnath येथील मंदिरात दर्शन घेण्यासाठी महाशिवरात्रीच्या निमित्ताने आणि वर्षभर सुद्धा भाविक मोठ्या प्रमाणात गर्दी करतात. अगदी देशाच्या कानाकोपऱ्यातून भाविक इथे दर्शनाला येत असतात. महाशिवरात्रीनिमित्त रात्री बारा वाजता शासकीय पूजेनंतर दोन वाजता मंदिर दर्शनासाठी खुलं करण्यात आलं. महाशिवरात्रीनिमित्त aundha nagnath इथे भव्य असा यात्रा महोत्सव असतो. मोठ्या उत्साहात ही यात्रा पार पाडली जाते. aundha nagnath येथील मंदिर हे हेमाडपंथी आहे. मंदिराच्या भिंतींवर कोरीव नक्षीकाम आहे. त्यामुळे aundha nagnath हे मंदिर दूरवरून पाहिलं असता खूप सुंदर दिसतं. यावर्षी महाशिवरात्रीनिमित्त मंदिर आणि परिसर विद्युत रोषणाईने सजवला गेला. अनेक फुलांच्या, फळांच्या वेगवेगळ्या आकर्षक सजावटीने सुद्धा मंदिर सजलेलं पाहायला मिळालं. या मंदिराविषयी एक पौराणिक कथा सांगितली जाते आणि ती म्हणजे प्राचीन काळात दारुका नावाची एक राक्षसीण होती. तिने पार्वतीला प्रसन्न करण्यासाठी कठोर तप केलं. पार्वती माता तिच्या तपश्चर्येवर प्रसन्न झाली आणि तिला एक वन दिलं. हे वन फार चमत्कारिक होतं. दारुका जिकडे जाईल तिकडे ते तिच्या मागे जात असे. या वनामध्ये दारुका आपला पती दारुक यासोबत राहत होती. दारुका आणि दारुक या दोघांनाही आपल्या शक्तीचा खूप गर्व झाला होता.
आणि त्यामुळेच या दोघांनी लोकांचा छळ करायला सुरुवात केली. अनेकांना ठार मारलं, ऋषी ब्राह्मण आणि सज्जनांना त्रास द्यायला सुरुवात केली. अनेकांना बंदी देखील बनवलं. बंदी बनवणाऱ्यांपैकी एक मोठा शिवभक्त होता. कारागृहात तो भगवान शिवशंकरांची उपासना करू लागला. ही गोष्ट दारुक राक्षसाला समजली तेव्हा त्याने त्या शिवभक्ताला ठार मारण्याची धमकी दिली आणि तेथून निघून गेला. काही काळानंतर त्या शिवभक्ताने पुन्हा भगवान शिवशंकरांची उपासना सुरू केली. दारुकाला हे समजताच तो पुन्हा आला आणि तो शिवभक्ताला मारण्याचा प्रयत्न करू लागला. तेव्हा शिवभक्ताने भगवान शिवशंकरांचा धावा केला आणि तेव्हा भगवान शिवशंकर प्रकट झाले. त्यांनी त्या शिवभक्ताचं रक्षण करत त्या राक्षसाचा वध केला आणि मी इथेच नागेश्वर ज्योतिर्लिंगाच्या रूपाने कायम वास्तव्य करेल असंही सांगितलं. आज तेच ठिकाण nagnath किंवा नागेश ज्योतिर्लिंग या नावाने प्रसिद्ध आहे, जे aundha nagnath इथे आहे. मंदिराच्या भोवती जे अरण्य आहे त्याला दारुकावन म्हणूनच ओळखलं जातं.
मी निळकंठ विद्याधर शास्त्री देव, aundha nagnath देवस्थानचा माजी अध्यक्ष तथा ज्येष्ठ पुरोहित वंश परंपरागत तीर्थक्षेत्र aundha nagnath. Aundha nagnath हे बारा ज्योतिर्लिंगापैकी आठव्या स्थानावरचं नागेशम दारुकावने या नावाने ओळखलं जाणारं ज्योतिर्लिंग आहे. भगवान शिव आणि विष्णू या दोन देवतेचं एकात्मरूप या ठिकाणी झालेलं आहे, म्हणून या ज्योतिर्लिंगाला हरिहरात्मक ज्योतिर्लिंग असं म्हणतात. शिव उपासनेमध्ये आपल्या सर्व भक्त लोकांना माहीत आहे की महाशिवरात्रीचं अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, कारण महाशिवरात्र हा उत्सव भगवान शिव आणि पार्वती यांच्या लग्नाचा उत्सव असा मानला जातो. भगवान शिव ही देवताच या कलियुगामध्ये भाविकांना अल्पसाधनाने, अल्पप्रयासाने आणि अल्प उपासनेने प्रसन्न होणारी देवता आहे. म्हणून अनेक जण आजच्या दिवशी या भगवान महाशिवरात्रीच्या निमित्ताने भगवान शिवाचं व्रत, उपासना, आराधना करत असतात. त्यापैकी ही एक महाशिवरात्र आहे. या दिवशी भगवान शिवाचं निशीथकाल म्हणजे रात्री मध्यरात्रीमध्ये ठरलेल्या मुहूर्तावर, उदाहरणार्थ यावर्षीचा मुहूर्त असा आहे बारा वाजून चोवीस मिनिटापासून ते एक वाजून पंधरा मिनिटापर्यंत आहे. आणि या मुहूर्त कालामध्ये भगवान शिवाची उपासना, आराधना, पूजा आपण जर केली तर निश्चितपणे मनुष्याच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण करतात. कंतन मे मनहा शिवसंकल्पमस्तू असा एक उपदेश वेदांनी आपल्याला केलेला आहे. याच्यामध्ये मनाला उपदेश असा केला आहे की तुमचं मन हे नेहमी शुभ कार्यामध्ये व्यतीत करावं आणि शिव म्हणजे ही शुभंकर देवता आहे, शुभ देवता आहे. औंढा नागनाथच्या ज्योतिर्लिंगाच्या संदर्भात सांगायचं झाल्यास हरिहरात्मक ज्योतिर्लिंग तर आहेच आहे, शिवाय संत नामदेव महाराजांच्या भक्ती सामर्थ्याने फिरवलेले हे देवालय आहे.
भक्तीचा असलेला उत्कृष्ट या ठिकाणी असलेला चमत्कार संत नामदेवाने घडवून आणला, म्हणून या मंदिराचं ते एक आगळं वेगळं वैशिष्ट्य आहे. दुसरं, हे ज्योतिर्लिंग जे आहे हे ज्योतिर्लिंग स्वयंभू ज्योतिर्लिंग आहे. म्हणजे या ज्योतिर्लिंगाची कोणीही स्थापना केलेली नाही आहे. फक्त भीमाने या ज्योतिर्लिंगाचा शोध लावला म्हणून पांडवाची कथा या मंदिराच्या कथेला जोडण्यात आलेली आहे. भगवान शिवशंकर ही देवताच अल्पसाधनाने मुक्त होणारे असल्या कारणाने अनेक भाविक भक्तलोक आजच्या दिवशी या महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरामध्ये जाऊन शिवाची उपासना वगैरे करतात. औंढा नागनाथचं एक वैशिष्ट्य आणखीन असं आहे की aundha nagnath असं हे एकमेव ज्योतिर्लिंग आहे ज्या ठिकाणी भगवंताचा विवाह उत्सव सोहळा साजरा होतो. या ठिकाणी फाल्गुन शुद्ध द्वितीयेला अर्थात चंद्रदर्शनाला या ठिकाणी भगवान नागेश्वराचा रथसोहळा हा काढला जातो, जो अत्यंत नयनरम्य असून द्वादश ज्योतिर्लिंगापैकी फक्त aundha nagnath एकमेव ज्योतिर्लिंग आहे ज्या ठिकाणी हा रथोत्सव सोहळा साजरा होतो. मी भाविक भक्तांना विनंती करेन की आजच्या या महाशिवरात्र महोत्सवाच्या निमित्ताने किंवा महाशिवरात्र दिनाच्या निमित्ताने कोणत्याही शिवमंदिरामध्ये जाऊन आपण त्या भगवान शिवाची आराधना करावी. एक लोटा जल हर समस्ये का हल या उक्तीप्रमाणे आपण भगवान शिवशंकराला जल आणि कुठलंही बिल्वपत्र एक भक्तिभावाने अर्पण करा. भगवान आशुतोष शिव सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण करील. जय नागेश्वर.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी लोकमत भक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.